ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकारला अधिवेशनात सामोरे जाण्याची इच्छा दिसत नाही, आमदार विजय वडेट्टीवार यांची पत्रकार परिषद. सरकारला अधिवेशनात समोर जाण्याची इच्छा दिसत नाही, घाबरलेल्या मनस्थितीत आहे. घोटाळे राज्यात सुरू आहेत, गुंडांची दादागिरी वाढली, शेतकरी आत्महत्या होत आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती बघता जास्त वेळ अधिवेशन घेण्याची इच्छा नाही, असं आमदार विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
झाली आणि बीएससीच्या मीटिंगमध्ये आठवड्यात म्हणजे सात दिवस, एक आठवडा आणि रविवार असं अ, अ, हिवाळी अधिवेशन जे आहे ते होणार आहे. अ, विधिमंडळाचे मुख्य नेते काँग्रेस पक्षाचे म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता?
नाही, किमान आम्ही अपेक्षा ठेवतो की नागपूरचं हिवाळी अधिवेशन तीन आठवडे असायला पाहिजे. आता निवडणुकाचं कारण पुढे करून अधिवेशन गुंडाळण्याचा मनसुबा सरकारचा आहे. सरकार काही आता अलीकडे झालेल्या एकूण राज्याचा कारभार बघता सरकारकडे अधिवेशनाला सामोरं जाण्याची इच्छा दिसत नाही. सरकार घाबरल्याच्या मनस्थितीमध्ये आहे असं मी म्हणेल. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांच्या प्रचंड आत्महत्या वाढल्यात, महिलांवरील अत्याचारात वाढ झाली, जमीन बळकवण्याचे मोठे मोठे घोटाळे राज्यामध्ये सुरू आहेत, गुंडांची दादागिरी वाढली, सत्ताधारी पक्षातील आमदार प्रचंड लोकांना धाक दपटशा करतायत, कापण्याची, मारण्याची, उडवून देण्याची भूमिका आपल्या भूमी म्हणजे उडवून देण्याचे धमकावणीचं सत्र राज्यामध्ये सुरू आहे. हे सगळं बघितल्यानंतर.